भारतामध्ये आपल्या एकट्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कांदा उत्पादन होतो आणि त्याच कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन शेतकरी आहेत, जुने शेतकरी आहेत, शेतकऱ्यांना माहीत आहे कोणत्या महिन्यात कांदा लागवड करायचा आहे. भरपूर शेतकऱ्यांना त्याबद्दल माहिती नाही आहे. आणि यावर्षी जो कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जो समीकरण पाहिलेला आहे त्यांचा समीकरण भरपूर ठिकाणी फसलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, यावर्षी जे केंद्र सरकारने जसा कांद्यावरती निर्यात बंदी आणली तसा कांदाचा बाजारभाव दिवसेंदिवस कमी होत गेला आणि हजारवरती येऊन ठेवलेला आहे. असाच या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या कांद्याला चांगला भाव मिळवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आपल्याला महत्त्वाचं म्हणजे कांदा उत्पादन आणि कांदा लागवड, आपल्याला कोणत्या महिन्यामध्ये कांदा लागवड करायची आहे हे महत्त्वाचे आहे. कारण की यावर ठरते की आपला कांदाला भाव कोणत्या महिन्यात येतो आणि कोणत्या महिन्यात लागवड करावे, हा सगळ्यात महत्त्वाचा हा विषय आहे. तर या विषय घेऊन मी आपल्याला हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात प्रथम तुम्हाला सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी आपण शेतकऱ्यांसाठी जे बाजारपेठेतून कृषी उत्पन्न बाजार समितीमधून कांद्याचा जो लिलाव आहे मी लाईव्ह दाखवलेला आहे आणि त्याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना झालेला आहे. यावर्षी पण मी शेतकऱ्यांसाठी परत लिलाव जो लाईव्ह लिलाव आहे ते दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, भारताचा हवामान खात्याचा अंदाज आहे की यावर्षी पाऊस भरपूर होणार आहे आणि महाराष्ट्रात विशेषतः पावसाचं जो प्रमाण आहे मागच्या वर्षीपेक्षा जास्त होणार आहे. ज्या ज्या वर्षी पावसाचा जोर पकडलेला आहे त्या दिवशी कांदा उत्पादनामध्ये घट झालेली आहे आणि कांदाच्या बाजारभावामध्ये वाढ झालेली पाहायला भेटलेली आहे. तर यावर्षी असाच प्रकार घडणार आहे. तर त्यासाठी आपण नियोजनबद्ध आपण कांद्याची लागवड केला तर भरघोस उत्पन्न होणारच आहे. आणि त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहत असेल तर व्हिडिओला स्किप करू नका. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन टप्प्यामध्ये कांद्याचा लागवड होतो आणि कांद्याचा लागवड होत असताना आपल्याला सर्वात प्रथम जो टार्गेट आहे तो ठरवला जातोय, म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये कांदा घेऊन जायला पाहिजे जेणेकरून त्याला चांगला जो भाव भेटला पाहिजे, याकरिता हा टार्गेट असतो. महाराष्ट्रामध्ये तीन टप्प्यामध्ये जो लागवड होतो त्या पहिला टप्पा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तीन टप्पे म्हणजे एक पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा, या तीन टप्प्यामध्ये कांद्याचा लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये होतो. आणि आता आपण पहिला टप्पा म्हणजे पावसाळी टप्पा जो आहे ते त्याबद्दल आपण स्पष्टीकरण सांगणार आहे. आणि शक्यतो जो पावसाळ्याचा कांदा आहे तो इतर कांद्यापेक्षा महाग जातो आणि त्याला चांगला भाव भेटला जातो. ठीक आहे, कारण की जो हिवाळी पा उन्हाळी जो कांदा आहे ते पावसाळा येईपर्यंत संपला जातो, त्यामुळे पावसाळी कांद्याला भाव लागतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण कोणत्या महिन्यात कांदा लागवड करायचा हे जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा लागवड करायची दोन पद्धत आहे, एक पेरणी पद्धत आणि रोप्यांची लागवड पद्धत. ठीक आहे, आता तुम्ही पेरणी पद्धत लागवड करत असाल तर तुम्हाला तसा पाच ते साडेपाच महिन्याचा टार्गेट ठेवावा लागेल. जसे की आता तुम्ही पाच ते साडे पेरणी केल्यानंतर जवळजवळ पाच ते साडेपाच महिन्यामध्ये आपल्या कांद्याचं हार्वेस्टिंग होतो आणि जी रोप्याची लागवड पद्धत आहे ती जवळजवळ चार महिन्यामध्ये हार्वेस्टिंग येते. तर चार महिन्यामध्ये हार्वेस्टिंग येते आणि जो रोप्याची कालावधी आहे ते जवळजवळ पंचेचाळीस दिवस. असं एकंदरीत पाहिलं असेल तर ते पण साडेपाच ते सहा महिने कांदा उत्पादनासाठी वेळ लागतो. ठीक आहे, तर आपण सर्वात प्रथम जाणून घ्यायचं आहे की जून महिन्यात आपण कांद्याचे लागवड करायचं का, तर हा विषय आहे. आणि जून महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी पाऊस पडतो आणि जे शेतकरी तुम्ही पेरणी करत आहात, कांद्याची पेरणी करतायत, ते शक्यतो जून महिन्यामध्ये करू नका. आणि कारण की जेव्हा पावसाचा जोर येतो आणि त्यामुळे भरपूर कांद्याचा जो पेरणी आहे ते वाहून जाते, त्यामुळे आणि जमीन पाहून तुम्ही पेरणी करा, शक्यतो तुम्ही नाही केलं तरी चालेल. आणि ज्या शेतकरी जे शेतकरी तुम्ही रोप्या पद्धतीने अगर लागवड करायचं असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला जून महिन्याच्या दहा ते पंचवीस तारखेच्या आत बियाणे टाकून घ्या. तिथून तुम्हाला जवळजवळ पंचेचाळीस दिवस, ठीक आहे, तिथून जवळजवळ पंचेचाळीस दिवसानंतर तुम्हाला रोप्याची लागवडासाठी रोपे तयार झालेले पाहायला भेटेल, तिथून तुम्ही लागवड करू शकता. आणि जानेवारी जून महिन्यामध्ये तुम्ही पंधरा तारखेला अगर तुम्ही रोपे टाकलेली असेल तर बी टाकलेली असेल तर जुलै महिन्याच्या जवळजवळ वीस ते तीस तारखेच्या दरम्यान तुमचं रोपे तयार होतात आणि त्यानंतर तुम्ही जुलै महिन्याच्या पंचवीस ते तीस तारखेपासून लागवड करू शकता. जुलैच्या पंचवीस ते तीस तारखेपासून तुम्हाला लागवड करायची आहे रोप्याची. तिथून जवळजवळ चार महिने हार्वेस्टिंगला येते, म्हणजे चार महिन्यानंतर कांदा मार्केटमध्ये नेण्यासाठी तयार होतो. तुम्ही पाहू शकता, अगर तुम्ही जुलै महिन्यामध्ये पंधरा ते तीस तारखेच्या दरम्यान अगर तुम्ही कांद्याची लागवड करत असाल तर रोपे पद्धतीने, तर तिथून चार महिने म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या जवळजवळ दहा ते तीस तारखेच्या दरम्यान हा तुमचा जो कांदा आहे ते हार्वेस्टिंगला मार्केटला घेऊन जाऊ शकतो. नोव्हेंबर महिन्यामध्ये, त्याच नोव्हेंबर महिन्यामध्ये एक तारखेला दिवाळी आहे आणि दिवाळी संपल्या संपल्या आपल्या कांद्याला चांगला भाव येतो, सर्व शेतकऱ्यांना याबद्दल माहीत आहे.
कारण सर्व शेतकऱ्यांना मागच्या वर्षीचा जो अनुभव आलेला आहे त्यांनी पाहिलं असेल की दिवाळी संपल्या संपल्या आपल्या कांद्याला जवळजवळ सहा हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटलपर्यंत भाव भेटला होता. जसं केंद्र सरकारने निर्यात बंदी आणली तसंच लगेच भाव घसरत घसरत जवळजवळ एक हजारवर आलेला आहे. आणि आपल्या जो कांदा आहे नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत आपला मा-, कांदा मार्केटमध्ये जायला पाहिजे. त्या पद्धतीने तुम्हाला कांद्याचा रोपाची लागवडाची नियोजन व तुम्ही पेरणीचं नियोजन सगळं करून तुम्ही लागवड करू शकता. तर यावर्षी शक्यतो पाऊस जास्त होण्याची शक्यता आहे. तुम्ही योग्य ती जमीन निवडा. आपली जी जमीन आहे ती पाण्याची निचरा जा-, होणारी जमीन निवडा, जेणेकरून आपला कांदा सुरक्षित राहील आणि विदाऊट रोग व रोगराई होण्याची शक्यता टाळता येईल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यावर्षी पण आपला जो कांद्याचा लिलाव आहे ते लाईव्ह दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.